मुक्ताईनगर तालुक्यामध्ये विधानसभा क्षेत्रामधली कृषी उत्पन्न बाजार समिती माझ्या ताब्यात आहे. एक साधा एक माणूससुद्धा तुमचा येऊ शकला नाही मतदारसंघात. तालुका खरेदी विक्री संघ माझ्या ताब्यात आहे, एक सुद्धा माणूस तुमचा येऊ शकलेला नाही त्या ठिकाणी. तुम्ही काय उजेड पाडता आहात? आणि या ठिकाणी मी मान्य करतो की गिरीश भाऊ दारू पित नाही, तंबाखू खात नाही, गुटखा खात नाही, त्यांना कुठलीही सवय नाही हे मी मान्य करतो. त्यांना एकच सवय आहे, ते तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे त्याच्यावर मी फार न बोललेलं बरं आहे. आता यामध्ये काय काम केलं, जेवढे जळगाव जिल्ह्यामध्ये धरणांचे कामं आत्ता नव्यानं उभे राहिलेले आहेत ते सगळे नाथाभाऊच्या कालखंडात झाले. याच्या मतदारसंघातले 100% धरणं नाथाभाऊच्या कालखंडामध्ये झाले. जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढे धरणं झाले तेवढे पेंडिंग जे पडले ते पाटबंधारे मंत्री गिरीश महाजन असताना पडले. एकही धरण पूर्ण होऊ शकलं नाही.